सकाळचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण असो, अगदी कधीही सहज बनवता येईल अशी मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी आज आपण लेयर्सवाली बट्टी पाहणार आहोत. नेहमीच्या बट्टीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आज ही बट्टी इथे तयार केलेली आहे. सोबतच खाण्यासाठी मस्त खमंग असं फोडणीचं वरण, त्याचसोबत लेयर्सवाली बट्टी आणि वरून साजूक तूप, अगदी मस्त चविष्ट असा हा बेत बनवून तयार होतो. चला तर मग लगेचच वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एका परातीमध्ये 2 वाटी बट्टीचं पीठ काढून घेते. तर हे बट्टी बनवण्यासाठीचं पीठ कसं तयार करायचं ते मी तुम्हाला सांगते. जर समजा तुम्ही 1 किलो गहू घेतले तर त्यामध्ये तुम्हाला अगदी मूठभर आपल्याला मका ॲड करायचा आहे. आपले जे मक्याचे दाणे असतात ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे आणि गिरणीमधून अशा पद्धतीने थोडंसं जाडसर म्हणजे रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला हे पीठ दळून आणायचं आहे. गिरणीमध्ये सांगताना त्यांना सांगायचं आहे की आम्हाला बट्टीसाठीचं पीठ दळून पाहिजे आहे, ते बरोबर दळून देतात. अगदी महिनाभरासाठी टिकेल एवढं पीठ आपण दळून आणलं तर पाहिजे तेव्हा आपल्याला अशा पद्धतीने बट्ट्या बनवून तयार करता येतात. आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं बट्टीचं पीठ नसेल तर तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर त्यासाठी तुम्हाला 1 वाटी इथे बारीक रवा वापरायचा आहे. पण अशा पद्धतीने जर पीठ एकदा दळून आणलं तर डायरेक्ट त्या पिठाच्या आपण बट्ट्या बनवू शकतो. अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत त्या बट्ट्या बनवून तयार होतात. एकदा तुम्ही नक्की ह्या पद्धतीने हे पीठ दळून आणा, म्हणजे वरून रवा यामध्ये ॲड करायची आपल्याला अजिबात गरज पडत नाही आणि बट्ट्यासुद्धा मस्त खमंग आणि खुसखुशीत तयार होतात. आता हे 2 वाटी पीठ काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी जिरं भाजून त्याची पावडर तयार करून घेतली होती, ती अर्धा चमचा यामध्ये घातलेली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये मी ओवा घालणार आहे. तर ओवा थोड्याशा हातावर अशा पद्धतीने चोळून घालायचे आहे, म्हणजे ओव्याचा जो काही फ्लेवर असतो तो बट्टीमध्ये अगदी छान उतरतो. त्यानंतर आपली बट्टी अगदी छान मस्त खमंग खुसखुशीत होण्यासाठी इथे मी अगदी पाव चमचा सोडा घातलाय. व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे इथे दाखवता येत नाहीये, पण अगदी थोडासा यामध्ये सोडा घालायचा आहे. 2 ते 3 चमचे इथे मी यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल अजिबात गरम वगैरे केलेलं नाही, अगदी नॉर्मल टेम्परेचरचंच तेल इथे मी घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे सुद्धा आपली बट्टी जी आहे ती अगदी मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते. तर तेल आणि सोडा आपल्याला यामध्ये अगदी आवर्जून घालायचा आहे. आता हे जे घातलेलं तेल आहे ते संपूर्ण पिठाला आपल्याला अगदी व्यवस्थित असंच लावून घ्यायचं आहे किंवा चोळून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि हळदसुद्धा आपल्याला पिठामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. हळद घातल्यामुळे बट्टीला मस्त असा कलर येतो. आता पिठामध्ये सर्व साहित्य आपलं घालून झालेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलसरही नाही. आपण जसं चपातीसाठी पीठ भिजतो अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त सैलसरसुद्धा नाही. आता हे पीठ वगैरे भिजत ठेवण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. लगेच आता आपण याचे पिठाचे गोळे तयार करून घेऊयात. तर चपाती लाटण्यासाठी जेवढ्या साईजचा पिठाचा आपल्याला गोळा लागतो त्याच साईजमध्ये सर्व पिठाचे आपल्याला हे एकसारखे असे समान गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
तर इथे घेतलेल्या सर्व पिठामध्ये बरोबर 8 पिठाचे इथे गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे 8 पोळ्या इथे आपल्या बनवून तयार होतील. तर आता आपण लगेच पोळी लाटायला घेऊयात. तर सुरुवातीला थोडंसं इथे पोळपाटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर ही पोळी लाटताना अजिबात आपल्याला सुक्या पिठाचा इथे वापर करायचा नाहीये, फक्त तेल वापरायचं आहे आणि तेल लावून आपल्याला ही पोळी इथे लाटून घ्यायची आहे. तर आपण जशी चपाती लाटतो अगदी सेम त्याच पद्धतीची, म्हणजे त्याच जाडीची आपल्याला ही सुद्धा पोळी इथे लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप जाडसर अशी मी ही पोळी इथे ठेवलेली नाही आहे, अगदी मस्त पातळ अशी पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. तर हे पहा, अशाच पद्धतीने इथे आपल्याला 4 पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला इथे मी 3 पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. ही चौथी पोळी इथे मी लाटलेली आहे. तर इथे पिठाचे आपण 8 गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आपण 4-4 पोळ्यांचे असे हे रोल तयार करून घेणार आहोत. तर आता ही पहिली पोळी इथे मी पोळपाटावर टाकलेली आहे. त्याला आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी सेम त्याच पद्धतीने, कारण यावर आता आपण दुसरी पोळी ठेवणार आहोत. तर हलकंसं याला तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला पुन्हा दुसरी पोळी ठेवायची आहे. मध्ये वगैरे आपल्याला अजिबात इथे सुक्या पिठाचा वापर करायचा नाहीये. पुन्हा या पोळीला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून या ज्या पोळ्या आहेत किंवा जे लेयर्स आहेत ते एकमेकांना चिटकणार नाही अशा पद्धतीने. तर दुसऱ्या पोळीला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यावर इथे मी ही तिसरी पोळी ठेवलेली आहे. त्याला देखील आपल्याला वरच्या साईडने अगदी थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता सर्वात शेवटी यावर आता आपण ही चौथी पोळी ठेवणार आहोत. फक्त 4 पोळ्यांचाच आपल्याला इथे हा लेयर तयार करायचा आहे. यापेक्षाही जास्त पोळ्या घ्यायच्या नाहीये किंवा तुम्ही 3-3 पोळ्यांचा सुद्धा हा लेयर इथे तयार करू शकता. तर 4 पोळ्या इथे मी एकावर एक ठेवून घेतलेल्या आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जर जास्त पोळ्यांचा तुम्ही रोल केला तर तो आतमध्ये व्यवस्थित पाहिजे तसे ते शिजणार नाही, त्यामुळे अगदी 4 किंवा 3 पोळ्या तुम्ही इथे वापरू शकता. तर साईडच्या ज्या कडा आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा त्याला दाबून घेतलेल्या आहेत आणि अगदी मधोमध याला मी इथे कट करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे वाफवण्यासाठी अगदी सोपं जातं. तर इथे मी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे, त्याला खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीला आणि त्यावर आता आपल्याला हे पोळीचे रोल ठेवायचे आहेत. तर उरलेल्या सुद्धा 4 पोळ्या होत्या त्याचेसुद्धा मी अशाच पद्धतीने हे रोल तयार करून घेतलेले आहेत. 2 रोल आपल्या इथे तयार झालेले होते, मध्ये कट करून घेतले म्हणजे 4 भाग तयार झालेले आहेत. आता हे आपण वाफवायला ठेवूयात. तर हे रोल वाफवण्यासाठी पाणी गरम झालंय, त्यामध्ये एक स्टीलची रिंग ठेवलेली आहे आणि त्यावर आपल्याला अशा पद्धतीने ही चाळणी ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. अगदी पॅक व्यवस्थित असं झाकण बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 20 मिनिटांसाठी तरी आपल्याला हे जे रोल आहे ते अगदी छान व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत.
अगदी लो टू मीडियम फ्लेमवर 20 ते 25 मिनिटांसाठी हे जे रोल होते ते अगदी व्यवस्थित असे मी वाफवून घेतलेले आहे. सुरीच्या मदतीने चेक करून बघायचं आहे, जर कच्चे वगैरे असतील तर पुन्हा तुम्ही त्याला वाफवून घेऊ शकता. तर हे पहा, सुरी अगदी क्लिअर निघालेली आहे, कुठेही पीठ चिटकलेलं नाही आहे, म्हणजे आपले जे रोल आहे ते अगदी व्यवस्थित असे वाफवलेले आहेत. आता हे रोल पूर्णपणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊयात. तर इथे मी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि थोडीशी मसूर अशी तिन्ही डाळी मिक्स करून कुकरला शिट्टी करून घेतलेली आहे. डाळी तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मऊसूत अशा ह्या डाळी आपल्या शिजलेल्या आहेत. थोडंसं पाणी टाकून घेते मी यामध्ये आणि छान व्यवस्थित अशी आपली मऊसूत आपल्याला डाळ ही शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही फक्त तुरीच्या डाळीचं सुद्धा वरण करू शकता, पण मी तिन्ही डाळी इथे मिक्स केल्या होत्या. आता वरणाला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तेलामध्ये परतवून घेऊयात. लसूण, जिरं, मोहरी छान परतल्यानंतर यामध्ये साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील तेलामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरची परतून झाली की एक छोटा साईजचा टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा अगदी बारीक इथे मी कट करून घेतलेला आहे. मिनिटभरासाठी याला देखील परतवून घेऊयात. तर टोमॅटोसुद्धा छान असा परतवून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्या देखील तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. थोडीशी इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. अर्धी कोथिंबीर मी आता फोडणीमध्ये घालते आणि थोडीशी उरलेली आपण वरून नंतर घालणार आहोत. कोथिंबीरसुद्धा छान व्यवस्थित परतवून झाली. यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा यामध्ये इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर सर्व घातलेले मसाले एकदा व्यवस्थित असे परतवून घेतले की त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती सर्व डाळ यामध्ये घालायची आहे. तर अगदी 6 ते 7 जणांना पुरेल एवढं वरण इथे मी हे तयार करणार आहे. तर हे पहा, आता व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला हे जे वरण आहे ते कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे मी साधारण 1.5 ते 2 ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. एकदा चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा यामध्ये मी गूळ घालणार आहे. मस्त गोड तिखट अशा चवीचं हे वरण बनवून तयार होतं. तर गूळसुद्धा अगदी आवर्जून घाललं. तर अगदी चमच्याने पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि छान असं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वरण उकळवून घ्यायचं आहे. वरण उकळतंय तोपर्यंत आता आपण पुढची कृती पाहूयात. तर पिठाचे जे आपण रोल तयार करून घेतले होते, वाफवून घेतले होते, ते सुद्धा अगदी बऱ्यापैकी थंड झालेले आहेत, गार झालेले आहेत. लेयर्स पाहू शकता, अगदी मस्त अशा लेयर्स त्याला सुटलेल्या आहेत. आता हे जे रोल आहे ते आपल्याला अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने त्याला कट करून घेऊयात. तर खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त बारीकही नाही, अगदी मध्यम जाडीचे मी अशा पद्धतीने हे सर्व रोल्स कट करून घेते.
तर तुम्हाला इथे लेयर्स दिसत असतील, पण जेव्हा आपण ह्या बट्ट्या तळू त्यानंतर त्याला अगदी छान मस्त सुंदर असे लेयर्स पडतात. तर सर्व बट्टीचे रोल इथे मी कट करून घेते. लेयर्स पाहू शकता बट्टीला अगदी मस्त आलेले आहेत. तर घेतलेले जेवढे रोल्स होते ते सर्व मी इथे कट करून घेतलेले आहेत. आता ह्या ज्या बट्ट्या आहेत त्या लगेच आता आपण तळण्यासाठी घेऊयात. त्यासाठी सुरुवातीलाच गॅसवर मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक एक करून आपल्याला ही बट्टी सोडून घ्यायची आहे. एका वेळेस जेवढ्या बट्ट्या मावतील तेवढ्याच बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर साधारण 6 ते 7 बट्ट्या यामध्ये मी टाकलेल्या आहेत आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या ज्या बट्ट्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर पलटी करून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही साईडने अगदी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊयात. तर अगदी मस्त बदामी रंग येईपर्यंत मी ह्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. तळल्यानंतर तुम्ही त्याला बघू शकता अगदी मस्त असे लेयर्स सुटलेले आहेत. यापेक्षाही जास्त डार्क रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळायच्या नाही आहेत. आता ह्या स्टेजला आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व बट्ट्या इथे तळून घेऊयात. तर आपलं जे वरण होतं ते सुद्धा अगदी छान मस्त असं उकळलेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली यावर कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त चटपटीत आणि टेस्टी खमंग असं आपलं फोडणीचं वरणसुद्धा इथे बनवून तयार झालेलं आहे. भरपूर साऱ्या लेयर्स असलेल्या मस्त खुसखुशीत अशा आपल्या ह्या बट्ट्या आणि खाण्यासोबत मस्त खमंग आणि चविष्ट असं आपलं फोडणीचं वरणसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घरी ह्या बट्ट्या एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.